हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. कोकण आणि गोवा भागामध्ये अशा प्रकारचं वांग्याचं भरीत तयार केलं जातं, ते बघूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी पहिल्यांदा मी एक इथं वांगं मस्तपैकी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. वांगं थोडं मोठ्या साईजचं असेल तर ते जास्त चांगलं आहे. अर्थात मला एकाच माणसासाठी करायचं होतं, त्यामुळे मी हे मीडियम साईजचं वांगं घेतलेलं आहे. वांग्याला व्यवस्थित तेल लावून त्याला सुरीनी थोड्याशा खाचा मारून मग हे आपण भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर त्याचं पूर्णपणे सगळं साल काढून टाकायचं आहे. हे सगळं वांगं थंड झाल्यानंतर केलं तरीही चालतं. आणि त्यानंतर ते वांगं हलक्या हाताने व्यवस्थित ओपन करायचं आहे, जेणेकरून आतमध्ये जर काही कीड वगैरे असेल ती आपल्याला दिसून येते आणि आपण तेवढा भाग काढून टाकू शकतो किंवा ते वांगं टाकून देऊ शकतो. आता हे वांगं व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. अगदी फाईनली असं बोटानेच ते कुस्करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही सुरीने जरी त्याला कापून कापून घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. मिरच्या आहेत 5-6 बारीक चिरलेल्या, तुमच्या तिखटपणाच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. ओलं खोबरं आहे. आता कोकणातली डिश म्हटल्यानंतर खोबरं हवंच, तर ओलं खोबरं 2 चमचे घेतलेलं आहे आणि dahi घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला एकत्र करायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण आणि हे नंतर लगेच आपण खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. सुरुवातीला dahi सोडून सर्व गोष्टी आपण एकत्र केलेल्या आहेत आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये dahi घातलेलं आहे. dahi फार आंबट असू नये. dahi नसेल तर तुम्ही इथं कोकमचं सुद्धा वापर करू शकता. 1-2 आमसूल बारीक चिरडून याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि अशा प्रकारे हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे, कोकणी पद्धतीने केलेलं. Thank you.